परिसरातील शिंदखेड येथील सरपंच विमल अर्जुन कदम यांनी स्वखर्चातून येथील शेतकऱ्यांच्या हितासाठी हिवरे बाजार व राळेगण सिद्धी येथे नुकताच अभ्यास दौरा केला. या दौऱ्यादरम्यान शिंदखेड येथील शेतकऱ्यांनी आदर्श ग्राम राळेगण सिद्धी येथील ग्रामपंचायतीचे ग्राम स्वच्छता, हागणदारी मुक्त अभियान, कचरा व्यवस्थापन, सांडपाण्यावर उभारलेले पारसबाग, शाळा व्यवस्थापन आदी योजनांची पाहणी करून अभ्यास केला. तसेच हिवरे बाजार राळेगण सिद्धी परिसरातील शेतकऱ्यांची पाहणी केली. यामध्ये पाहणी केली. यात जलसंधारण, पाणी अडवा, पाणी जिरवा, पीक व कीड व्यवस्थापन, शेतकरी गट शेती, गट शेती आदी बाबत माहिती घेऊन अभ्यास केले. या अगोदरही शिंदखेड सरपंच विमल अर्जुन कदम यांनी गावाचा विकास व्हावा याकरिता शासनाच्या निधीची वाट न पाहता आपल्या स्वखर्चातून अनेक विकासाची कामे केलेली आहे. त्यांनी केलेल्या या उत्कृष्ट विकासाच्या कामाचा आदर्श इतरांनी घ्यावा, जेणेकरून सर्व स्तरातून शेतकऱ्याचा विकास होईल. तसेच या त्यांनी केलेल्या या कामाचे सर्वत्र कौतुक होत असून पुढील वाटचालीत त्यांना सर्वांकडून हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आमची जे संकल्पना मनात धरली आहे, या हिवरा बाजारात जेवढी मंडळी गेली होती त्यांना थोडंफार तरी आचरण आलं तर भरपूर होईल. आचरण आणायला पाहिजे एवढं माझ्या हात जोडून सांगणं आहे.